9ची एसटी 10ला आली, पण आली. शेगुलवाडीत झाड पडलेला आणि आलेलो होते वायफाय कट्ट्याला. आणि पाऊस बघा काय पडतोय. या पावसात आता सागरला भेटायला जायचंय.
वस्तू आहे एकदम स्वस्त, पण हे झाडाचं पान जर त्याच्यात टाकलंच ना तर जी कॉस्टली वस्तू आहे ना त्याला ही
हा, नॉर्मल विजिबिलिटी पण चांगली आहे.
हा एवढा एरिया घ्यायला पाहिजे, एवढा पुरा, हा पुरा त्या
ओके. हा, sherni चे लाड चाललेत, लाड. आणि समोर बघा, एकदम आषाढ महिना चालू झालाय ना, त्यामुळे आषाढातला पाऊस पडतोय. सगळे रस्ते भिजून गेलेत. मस्त एकदम पावसाळी वातावरण ओरिजिनल. तरी काय सांगू शकत नाही, कारण एक साईडला बघा असं जरासं उजेड दिसतोय, म्हणजे बहुतेक ऊन टाकणार थोड्या वेळाने. 9च्या एसटीची वेळ झाली. ना बसले तिकडे. हा, गाडी नाही आहे, येणार येणार, वाट बघा, वाट पाहू, पण एसटीने जाऊ. <laughs> नाही, सगळीकडेच आहे, सगळीकडे तसंच आहे. चला, मस्त हिरवागार झालाय, चार वाढली. आता आमच्या सागर शेटला काम आलं. गेल्या वर्षी लास्ट इयर इकडे काहीतरी कटिंग केलेली त्यांनी मला वाटतं. आणि आलेलो होते वायफाय कट्ट्याला. आणि पाऊस बघा काय पडतोय. या पावसात आता सागरला भेटायला जायचंय, कारण नंतर भेटण्याची मजा नाही, आत्ताच जाऊया. चला. आणि मेन म्हणजे एसटी नाही आली आहे, पब्लिक तिकडे वाट बघते. आणि अशी कानावर बातमी आली कुठे तरी झाड पडलंय. रोज सकाळी उठलं ना की पक्ष्यांचा किलबिलाट सगळं चालू असतं. आजूबाजूचं वातावरण एवढं प्रसन्न असतं ना, पण पावसामुळे काय झालं, बिचारे पक्षी पण कुठेतरी आडोस्यात कुठेतरी किंवा घरट्यामध्ये. हा, काक माशांचा आवाज आला, कावळा तरी ओरडतोय कुठेतरी. आणि भारी मस्त एकदम वातावरण झालंय. पाहिजे तसा पाऊस लागलाय, तेवढासा जोर नव्हता पावसाला, पण आता तरी लागलाय. हा बघा, एक फिशरमॅन दिसला आपल्याला, साईराज. चल जाऊया. हा नाही आहेत, पप्पा कुठे आहेत? कुठे आहे? बोलाव. रेडी आहे एकदम, पोझिशनला रेडी आहे. चला मासे पकडायला चाललोय आता समुद्रावर, पण त्यापूर्वी सागर शेठना भेटूया. सागर शेठ काय म्हणता?
काय नाही बरोबर.
वा छान.
काय आता सांग
अरे मला वाटलं अननस आहे की काय ते, काय आहे ते?
ओळख.
बघा, गेस करा, गेस करा, कमेंट करा पटकन.
मी आता सांगणार नाही, पुढच्या व्हिडिओ सांगणार.
हो, सागर <laughs> बघा परत एकदा बघा, हे झाड कसलं आहे?
तुम्ही कमेंट करून सांगा कुठलं झाड असेल. पण ह्या झाडाचं एक महत्व काय माहिती आहे, एक वस्तू आहे ती आपण भरपूर महाग आहे, ती आपण विकत घेतो खाण्यासाठी, समजला.
हा हा, ओके, हा ओके,
आणि दुसरी वस्तू आहे एकदम स्वस्त, पण हे झाडाचं पान जर त्याच्यात टाकलंच ना तर जी कॉस्टली वस्तू आहे ना त्याला ही इक्वल करते, बॅलन्स करते.
हा नॉर्मल करते.
पण तुला असं वाटणार की ती कॉस्टलीच वस्तू खातोयस, पण ऍक्च्युली तसं नाही. तू ती 40 रुपयाची वस्तू खातोयस आणि तुला वाटणार काय मी 150-200 रुपयाची वस्तू खातोय.
हा हा, कन्फ्युजन.
हा, तर कुठलं झाड आहे ते सांगा, ओळखून सांगा, कमेंट
बघा काय समजलं तर पुन्हा व्हिडिओ एकदा रिपीट करा आणि परत बघा, ऐका जरा परत आणि याचं उत्तर द्या.
उत्तर द्या की या झाडाचं नाव काय.
हा, कमेंट करा, कमेंट करा पटापट. झाडाचं नाव काय आणि ते सागरनी काय सांगितलं, माझ्या तर डोक्याच्या वरून गेलंय, पण बघा काय रिपीट बघा पुन्हा एकदा परत काय सागर बोलला ते.
पण वस्तूचं नाव सांगितलं ना तर लगेच फटाफट लोक ओळखणार, समजलं?
हा हा हा, ओके ओके, कॉस्टली आहे.
त्यामुळे वस्तूचं नाव सांगायचं नाही. पण अशी वस्तू आहे ती कॉस्टली आहे. हा, एक 150-200 रुपये असती किमतीची वस्तू आहे आणि दुसरी आहे ती 20-25 रुपयाची वस्तू आहे, 40 रुपयाची फार तर फार.
हा हा, शाबास.
पण ती त्या 150-200च्या घ्यायला बॅलन्स करणार पद्धतशीर.
पटकन मला असं वाटलं ना अननस आहे की काय, पण नंतर पानं वेगळी दिसली काय.
काल आचऱ्यावरून आणलं हे, आचऱ्यावरून येते वेळी.
हा हा हा,
आणि आता शेंडी विणकाम चालू आहे, कारण शेंडी नाही माझ्याकडे शिल्लक, शेंडी स्पेशल.
आणि शेंडी विणकाम फेंदीतला. ओके, फेंदी स्पेशल.
तर आता ते शेळ्याचे घर मिळतात मोठे आहेत एवढ्या साईजचे, पण आपल्याकडे शेंडी नसल्यामुळे आपण जाऊ शकत नाही.
हा, फेंदी स्पेशल. हा हा हा, ओके.
असं झालं.
चला पावसाचं वातावरण बघूया.
तर तुमची विनायचं काम चालू आहे. काल दुपारी पाणी वर आलं होतं एकदम.
हा हा, फोन बंद झाला ना त्यामुळे व्हिडिओ केला नाही. एडिट कुठे करणार, रेकॉर्ड तर करू शकतो, एडिट करणार ना कुठे. आणि आपला वैशिष्ट्य काय माहिती आहे, ताजे व्हिडिओ, जसे ताजे मासे तसं ताजे व्हिडिओ.
बरोबर बरोबर, ताजे व्हिडिओ, ताजे व्हिडिओ, बरोबर.
चला शक्यतो आज बघतो, प्रयत्न करतो, आता सागरचाच फोन घेऊन आपला एडिट करायचा आणि अपलोड करायचा. या चला आता जाऊया ते समुद्राकडे पुन्हा एकदा खवळायला. मध्ये थोडा शांत झाला पण वरच्या लाटा थोड्या कमी वाटतात, बघूया. सागर बोलला काल वरपर्यंत पाणी आलेलं, उदाहरण जसं येणार ना तसं तसं पाणी येणार वरती. हा हा हा, पावसामध्ये समुद्र भिजायला पाहिजे, छत्री नाही पाहिजे. sherni आणि आमची sherni कुठे गेली, गाडी रिपेअर करते. हा हा, काय शेरणीचे लाड चाललेत, लाड. नवीन आहे ना आमच्याकडे, नवीन मेंबर. आणि एक मेंबर आमचा कुठे आहे ना तो तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो. पण तिचं आधीचं नाव काय होतं हिचा? सामी. सामीची झाली sherni. आता किरण खेळवणार तिला, जास्त लाड करू नका. आता दुसरा मेंबर दाखवू ना, आता तुम्हाला दुसरा मेंबर दाखवतो, आमचा जुना मेंबर उठला आत्ताच. विडो काय झालं, झोप येते?
गप्प आहे, उदास आहे. झोप झाली? झाली झोप झाली? हा, काय झालं? मारामारी करते, मारामारी करायला लागली. हा, ये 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 ये.
मामांच्या तर भारी कोणीतरी रात्री आणि 3 ते 4 मांजरं सोडलं.
सेकंड येते का मारते?
ते नाही ना.
हा सब sherni सेकंड येते. वा वा.
चल जावं.
बंटी, sherni पण सावध. हा, हे बघ घरट इकडे. किरण राहू दे, भारी पडेल तुला ती sherni आहे ती.
पाय देशी काढू नका.
<laughs> मार मार किरणला, मार, चाव. चले बाबा जाऊया, दोन घरी उडून येऊया. चल कधी जाऊया?
आतडे घेऊन यायचा.
आतडे स्पेशल आईस, कोंबडीचे आतडे. चला, तुझ्यावर खेळायला मला वेळ नाही. Tata bye bye. कर स्टंट कर. आणि अखेर 9ची एसटी 10ला आली, पण आली. शेगुलवाडीत झाड पडलेला. आम्ही आलो दुकानात, निसर्ग माऊली होमस्टे. चला, वेळ झाली ती समुद्रावर जायची. आणि पाऊस आहे ना कालपासून जो लागलाय तो बारीक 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 पडतोय, थेंबे थेंबे तळे साचे तसा. चला, आज बाबर स्टॉप कडून चाललोय समुद्रावर. समोर बघा मस्त कोकणातलं कौलारू घर. संध्याकाळी 5 वाजता ते समुद्रावर. पाऊस आहे ना तो रिमझिम चालू आहे, म्हणजे थांबला नाहीये, थांबला नाही, थोडा तरी पडतोय. आणि आज मला वाटतं ओटी आहे, आता पाणी खाली गेलंय. आजची विजिबिलिटी पण चांगली आहे. तिकडचं नसतं पण दिसतंय संगम पॉईंट, आणि इकडून गजबादेवी टेम्पल पण चांगलं दिसतंय, क्लिअर दिसतंय. सागर शेठ, काय कंडिशन काय समुद्राची?
काय होता समुद्राचा आणि वारा आणि पाऊस कसा चालू होता बघ.
वारा पाऊस. हा, छत्री बघा, छत्रीची अवस्था काय ती बघा.
छत्रीची अवस्था बघ आता ती.
हा, पावसाला जोर नाही ना पण तेवढा.
नाही, पण लागत राहिला रे. वारा आहे ना, वाऱ्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो.
हा, कंटिन्यू. तो तो आला तिकडून, तिथे आला बा पाऊस दिसतोय ना.
हो,
हा, गजबादेवीकडे दिसतोय जास्त.
जास्त आहे.
हे काय जाऊन थोडी थोडी जातात वरती.
फेंदी पण आली नाही ना आपली इकडे?
हा, भेंडी आली आहे पण ती थोडी थोडी आहे, पातळ आहे, पातळ पातळ आहे.
फेंदी पण दिसत नाही तेवढी. थोडी जास्त आहे ना, जास्त नाही आहे.
आता शेंडी बनवतोय आपण, शेंडी बनली ना का मग जाऊया.
ओके.
शेंडी बनली ना का जाऊया. आपल्याकडे शेंडी नसल्यामुळे पागाला जात नाही ती. म्हणजे ते घर, हा, ती मोठी असते ना, घेर मोठा असतो तिचा.
हा, घराची शेंडी स्पेशल. हा.
हा एवढा एरिया घ्यायला पाहिजे, एवढा पुरा, हा पुरा त्या एका नंदीच्या इकडून ना
ओके. हा हा, पुरा एरिया घेरला पाहिजे आणि त्याचं काहीतरी वजन पण पाहिजे ना त्याला.
एवढा एरिया घ्यायला पाहिजे तेव्हा तो. हा वजन 6 किलो.
6 किलो वजन पाहिजे, नाहीतर मग ती बुडणार नाही, वरच्यावर तरंगणार.
आणि ती वाऱ्याची वापस येणार आमच्या.
हा, ओके.
सावळ बघ कशी झाली बघ वाऱ्याची.